अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते,
अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते.
नेगे उतार चढते, नेगे उतार चढते,
नेगे उतार चढते, नेगे उतार चढते,
नेगे उतार चढते, नेगे उतार चढते,
नेगे उतार चढते, नेगे उतार चढते.
अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते,
अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरते, अंगी प्रेमाचे भरत, अंगी प्रेमाचे भरते.
तुम्ही चांगलं म्हणा, वाईट म्हणा, खरं म्हणा, खोटं म्हणा, अनुमोदन द्या, नका पण देऊ. हे तर 24 कॅरेटचं सोनं आहे.
क्या बात है.
हे आमच्यासारख्या जे तुकड्यावर लागलेली माणसं आहेत ना महाराष्ट्रामध्ये, तुम्ही त्यांना मोठं म्हणा, मी मोठं म्हणूच शकत नाही. जे आमच्यासारखे काही मोकार तुकड्यावर लागलेली माणसं आहेत त्यांना परंपरा नाहीये, त्यांना संप्रदाय नाहीये, म्हणून त्या नावं ठेवतात. मला संप्रदाय, मी संप्रदायाचा वारसदार आहे. जो निर्गुण निराभास, जेथून उद्भव शबल ब्रह्मास, आदिनारायण म्हणती जास तो सर्वासाध्य गुरु. ब्रह्मा तयाचा अनुग्रहित, ब्रह्मा अत्रीस उपदेशित, अत्रिपाद प्रसादात अवधूत दत्तात्रय, दत्तात्रय परंपरा, शस्त्रार्जुन यदू दुसरा, जनार्दन शिष्य तिसरा, केला खरा कलियोगी. सद्गुरु कृपेस्तव जाण, समूळ निरसेल भवबंधन, शरण एका जनार्दन, झाली संपूर्ण परंपरा श्रीपाद
भगवान की जय.
वर्षानं, 2 वर्षानं, 8 वर्षानं भाट येतात आपल्याकडं, मध्य प्रदेशातून तिकडनं येतात ना, तुमची वंशावळ सांगतात ना. नश्वर हा जो प्रपंच आहे त्याची वंशावळ सांगतात ना, आजोबा पंजोबा खापर पंजोबा. हे तर त्रिपादा कालीच सत्य आहे. जसे हे नश्वर विषयाला संसाराला कुळ गोत्र आहे ना, आम्ही या गोत्राचे आहोत, आमची अशी अशी वंशावळ आहे. तसं तुम्ही ज्या परंपरेमध्ये तुम्ही गेलात, ज्या संप्रदायाचा तुम्ही अंगीकार केला, त्याला पाठपुरावा असावा का नसावा?
असावा.
आहे का परंपरा? हे जे नावं ठेवतात हे तुकड्यावर लागलेले, यांना परंपरा आहे का? परंपरा आहे? परंपरा जर राहिली असती तर नावं ठेवली असती का? अरे मला परंपरा आहे. ज्या वेळेला जीवशिवाचं ऐक्य होतं त्यावेळेला अशा भाव अवस्था प्राप्त होतात. निळोबरायांचे सद्गुरू तुकोबरायांना त्यांना हा उपक्रम समजून दिला आणि निळोबाई मार्गी लागले. निळोबारायांच्या जीवनाचा काला झाला, म्हणजे जीवनाचा सोनं झालं, जन्म मृत्यूचा फेर चुकला. शेवटच्या समयाला भवणारी जी वासना, त्या वासनेमध्ये बदल झाला. उगण्याची जी बी आहे तिच्यामध्ये परिवर्तन झालं, ती भाजून निघाली. याला काला म्हणतात, याला काला म्हणतात का? शाकाना भाकरना काला म्हणतस रे मेंटल. या लायानी मुरमुरे कुट्ट्यावधी जन्म खाल्ले तरी तुम्ही मेड बसायचा नाही. जीव शिवाचा काला हाय ना, जीव शिवाचा काला, जीव ब्रह्म्याचा काला म्हणजे मोकार का एक. ज्या वेळेला तुमच्याशी तुम्ही एक होणार, शब्द कळत नाही का? नाव ठेवणारे हो.
माझ्या श्रीपाद बाबाने हो, माझ्या रामदास बाबाने निज रूपाला दाविले, या जीवाचं लगीन त्या शिवाची लाविले, या जीवाचं लगीन त्या शिवाची लाविले.
या श्रीपाद बाबाने रामदास बाबाने निज रूपात लाविले, जीवाचं लगीन या जीवाची लाविले, जीवाचं लगीन या जीवाची लाविले.
काही
लग्नाचा ताट
सद्गुरूने लाविली जन्म मरणाची वाट,
श्रीपाद बाबांनी चुकविली जन्म मरणाची वाट.
हरिनामाचं मंगळसूत्र, हरिनामाचं मंगळसूत्र, मनमोनी ओविल, मनमोनी ओविल. या जीवाचं लगीन जीवाची लाविल, या जीवाचं लगीन जीवाची लाविल.
माझ्यापासून चुकलो होतो मी. मला सांगू दे रे बाळा, जरा सांगू दे रे, मला सांगू दे. माझ्यापासून मी चुकलो होतो, आज मी मला भेटलो. आणि ज्या वेळेला मला मी भेटलो त्या वेळेला या अशा खानाखुना उमटल्या बघा. ज्या वेळेला मी मला भेटलो, ओढा नदीला गेला, नदी समुद्राला गेली, जीव दशा मावडली आणि शिवदशेमध्ये मी लीन झाली. त्यावेळेला त्याच्या काही खानाखुना उमटल्या बघा. आला पंढरीचा राणा रे पंढरीचा राणा,
आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा,
पंढरीचा राणा, पंढरीचा राणा,
आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा.
त्याच्या दिसतील
खुना त्याच्या दिसतील, त्याच्या दिसतील खुना, त्याच्या दिसतील खुना. आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा,
आला पंढरीचा राणा, आला पंढरीचा राणा, आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा,
आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील खुना,
आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील खुणा,
आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील खुना,
आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील
आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, आला पंढरीचा राणा,
आला पंढरीचा राणा, पंढरीचा राणा, आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील, त्याच्या दिसतील खुणा.
भिरडाणे वासियांनो, तुमच्या आजूबाजूला मोठमोठाले सप्ते होतात. आमच्यासारखे भामटे लोक फावड्यानं पैसे ओढतात. व्याजानं 10,000 रुपये काढा आणि त्याला तुमच्या घरी चहा पाण्याला बोलवा. बायकोल म्हणावं पाय पड, म्हाताऱ्या आई वडिलांना म्हणावं पाया पडा, लेकरा बाळांनाही पाया पडायला लावा, तुम्ही पाया पडा. त्याच्या खिशामध्ये 10,000 रुपये घाला आणि त्याले विचारा, त्याले विचारा, आला पंढरीचा राणा त्याच्या दिसतील खुणा, मला तिथपर्यंत ने, तुझी माड घालतो.
पुन्हा गायन पुसका पद्मिनीचे सोहळे,
गायन पुसका पद्मिनीचे सोहळे,
गायन पुसका पद्मिनीचे सोहळे,
पुसका पद्मिनीचे सोहळे,
वांजेशी डोहाळे कैसे होती,
वांजेशी डोहाळे कैसे होती, वांझेची डोळे कैसे होती.
हा जो जीव शिवाचा काला आहे, हरी नाम खिचडी काला आहे, जीव ब्रह्माचं ऐक्य आहे. ज्या वेळेला नामधारक हळू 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 स्वतःपाशी जातो आणि त्या वेळेला या खाना खुना उमटतात. इकडं करा बरं ते, इकडं करा बरं, काय खाना खुना आहे बघा, हे काढलेलं आहे कटआउट, हे कटआउट, हे पहिल्या पोलपाशी, हा इथं इथं आहे बघा हे, हा कटआउट. ज्ञानोबा माऊली म्हणतात माझ्या जीवनाचा काला झाला. आणि म्हणलं आम्ही काल्याचे कीर्तन सांगतो, काय पेटवायचं का त्या कीर्तनाला? हा katha तर मत चालल्या, प्रॅक्टिकल मध्ये आणून दे, तुझी माळ घालतो मी. katha तर मत सांगतात आणि katha ऐकून ऐकून लोकांचे कान ओव्हरफ्लो झाले.
अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी.
अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी, अनुभव नाही पोटी.
हो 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 हो. बघा ही जयनगरहून आलेली, ही जयनगरहून आलेली ही श्रीमंताची सून आहे बघा. ही आमची गणूदादाची बायको आहे बघा मुक्तेची. अरे एखाद्या माय माऊलीला सांगतो मी, कीर्तन सुटल्यावर 1000 रुपयाचे पैसे देतो मी तुला. अय आई, 1000 रुपयाचे पैसे देतो, फुकट नको. आता हिची साडी कुठं, केस कुणीकडं, तिचे दागिने बघा, जरा डोळे उघडा जरा. हे सुशिक्षित आहेत, हे अडाणे नाही आहेत. शाद्यामध्ये जयनगर गाव आहे, ही श्रीमंताची सुने, जरा डोळे उघडा रे. 1000 रुपयाचे पैसे देतो मी, फुकट नको. इथं 1000 लोकांमध्ये त्या बायकांची अवस्था बघा.
पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग,
हरिनामाची लाज मला नाही ग.
अय नाव ठेवणारी माय, तिची साडी जशी विस्कळीत झाली, केस विस्कळीत झालं, तेवढं नको करूस, तेवढं नको करूस. तू माझी माय आहेस, मी तुझ्या लेकराप्रमाणे आहे. 1000 रुपयाचे पैसे देतो, फक्त माथ्यावरचा पदर खांद्यावर घे, घे बरं, 1000 रुपये देतो. तू पायातली वाहन काढशील ना माया मुस्कटीत देशील का भाऊदादा म्हणशील? बोल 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 ना, का बोलत नाही?
मला माथ्यावरचा पदर खांद्यावर घ्यायला लावतो, 1000 रुपयाचे पैसे देतोस तू. 1000 रुपयाचे पैसे घेऊन माथ्यावरचा पदर खांद्यावर घेशील का? का पायातली वाहन काढशील, माझा मुस्कडा फोडशील? बोल ना, मुस्कडा फोडशील ना?
हो.
येडेत का ये माणसं? येडेत. गुरु गारोडियाला धावणी. ऐका ऐका, नवीन कोणी आलेला असेल सोयऱ्या धायऱ्यातलं तर ऐका आणि विचारा एखाद्या महाराष्ट्रातल्या तुकड्यावर लागलेल्या ज्वारी बाजरीतल्या बुवाला, लाजा नाही वाटत नावं ठेवताना? तुझी घालीत नाही, दुसऱ्याची घालून देत नाही. तुम्ही म्हणत असताय महाराज असं कुठं बोलताय काय?
कृष्ण
गोकुळी आनंद झाला. रामा भाग्यवान आहेत तुम्ही. गोकुळी आणि हे तुकड्यावर लागलेले फक्त katha सांगतात रे, katha सांगतात. या तुकड्यावर लागलेले माणसाच्या माया संप्रदायाला नाव ठेवतात, ते फक्त katha सांगतात ग्रंथांमध्ये वाचून भुलभुलैया करतात, लसूण कांदा जिरं हळद फोडणी लावून समाजाची दिशाभूल करतात रे. जरा ऐकून घ्या. श्रीपाद महाराजांचा हा पूर्ण आशीर्वाद आहे महाराष्ट्रावर. श्रीपाद बाबा जर आला नसता आजही महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे टुक्कड बाबू माणसं दुजा भाव करतात. यांना माहीत नाही असं समजू नका बरं, यांना माहीत आहे. धरीला पंढरीचा जो जनाबाईचा काला हा धराला पंढरीचा चोर घरी जाऊन आणि जनाबाईचा अभंग वाचा, मला तडतड करायला नका लावू.
वा
शब्द केली जाळा जुडी, विठ्ठल पायी घातली शब्दाचा मारा केला आणि विठ्ठल काकुडतेने आला.
पायी घातली बेडी, अपुरीचा आला.
या आस्तिक सात्विक भावाला नाव ठेवतात ना, याला विठ्ठल काकुडतीने आला म्हणतात. जरा ऐका रे, माणूस ना देव बनी
बन जाय देव बन जाय मना श्रीपदनी संगमा. माणूस ना देव बन जाय, देव बन जाय मना श्रीपदनी संगमा.
माणूस ना देव बन जाय, देव बन जाय मना श्रीपदना संगमा.
वरती हात करा, वरती हात करा, वरती.
माणूस ना देव बन जाय,
देव बन जाय मना
मना रामदासना संगमा.
जीव तुमा काय से, जीव तुमा काय से,
देव तुम्हा काय से, देव तुम्हा
जीवन शिव बन जाय, शिव बन जाय मना श्रीपदनी संगमा. जीवन शिव बन जाय, शिव बन जाय मना श्रीपदनी संगमा.
माणूस ना देव बन जाय, देव बन जाय मना श्रीपादना संगमा माणूस
माणूस देव बन जाय, देव बन जाय, मन श्रीपदने संगमा.
संदीपान ऋषींच्या आशीर्वादाने श्रीकृष्ण या मार्गी लागले आणि त्यांना या स्थित्या प्राप्त झाल्या. काही वर्षापर्यंत गुरुगृही राहून सेवा केली. श्रीकृष्ण ज्या वेळेला येतात या समाजामध्ये, साचे श्लोक अर्जुनाच्या माध्यमातून आपणाला सांगितले. तुझा भाव केला नाही, मी जे खाल्लं ते तुम्हाला दे. वाटी आपल्या निज हस्ते.
भाग्याचा तो पावे, भाग्याचा तो पावे, भाग्याचा तो पावे, वाटी आपुल्या निजते, भाग्याचा तो पावे, भाग्याचा तो पावे, भाग्याचा तो पावे.
साधू संत दुजाभाव करत नाही. वाटी आपुल्या निज हस्ते. दुर्योधनानं नावं ठेवावे, दुशासनानं नावे ठेवावे. शशुपाल हा सक्का आत्याचा मुलगा होता, शशुपाल आते भाऊ होता. श्रीकृष्ण मामे भाऊ असताना देखील शशुपालाच्या पायाला हात लावत असे, लावत असन, मामाचा मुलगा आहे. फुटलेल्या डोळ्याची माणसं आजही फुटलेल्या डोळ्याची माणसं आहेत आमच्या सगट, म्हणून यांना काहीच दिसत नाही, चांगलं दिसत नाही. चांगल्याला वाईट म्हणतात आणि वाईटाला चांगलं म्हणतात. जन चालले उफराटे, नाही जाणत खरे खोटे.
न जाणत खर खोटे,
श्रीकृष्णानं तुझा भाव केला नाही. अर्जुना पै व्याकरणी चोखडा,
चोखडा तर्की अति गाढा,
तर्काती गाढा. स्वर सोडू नका ना, सगळ्यांना सारखं म्हणा, मग माझं चुकतंय, मी चुकतोय काय नव्हतं. पै व्याकरणी चोखडा,
पै व्याकरणी चोखडा,
तर्काती गाढा,
तर्काती गाढा,
परी अध्यात्म ज्ञाना.
तरी अध्यात्म ज्ञान.
पुढं काय डॉक्टर साहेब?
डोळे असून देखील फुटलेल्या डोळ्याचा ना जात अंधू, जन्मताच आंधळा, नामाचा तपास नाही, कीर्तन प्रवचन सांगता.
जाते
उपजोनी करंटा नेने अद्वैत.
नेने अद्वैत वाटा,
उपजोनी करंटा येणे
उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा,
उपजोनी करंटा येणे
माया व्यर्थ करता कैसा होई.